जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून आपण गुरूचरित्र कथामृतचे पारायण सुरू करत आहोत. तर हे पारायण सगळ्यांनी आजपासून ऐकावे ही नम्र विनंती. सादर करत आहेत सोनल ताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ऐकत आहोत गुरूचरित्र कथा अमृतसार अध्याय 22वा. वांज म्हैस दुभती केली. नामधारक शिष्य सिद्धयोग्यांच्या चरणांना वंदन करून म्हणाला, अहो योगेश्वर, तुमचा जय जयकार असो. तुम्ही खरोखर भवसागर तारक आहात. अज्ञानरूपी अंधार दूर करणारे तुम्ही दिव्य ज्योती आहात. तुमचे चरणस्पर्श होताच मला ज्ञानप्राप्ती झाली. माझे मन परमार्थाकडे वळले आहे. कामधेनू समान श्री गुरुचरित्र तुमच्या मुखातून मला ऐकावयास मिळत आहे. हे माझे केवढे भाग्य. तुम्ही मला श्री गुरुचरित्र सविस्तर सांगत आहात, पण माझे मन तृप्त होत नाही. आणखी ऐकण्याची मला तीव्र इच्छा आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती गाणगापुरास आले असे तुम्ही सांगितले. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करा. नामधारकाची ही इच्छा ऐकून सिद्धयोग्यांना अतिशय आनंद झाला. ते नामधारकाचे कौतुक करीत म्हणाले, नामधारका, तू खरोखर धन्य आहेस. या जगात तू पूज्य होशील. तू मला जो प्रश्न विचारलास त्यामुळे माझ्या मनाला परमसंतोष झाला आहे.
तुला श्री गुरुचरित्र सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती गाणगापुरास आल्यानंतर भीमा अमरजा संगमावर गुप्तपणे राहू लागले. त्या संगमावर अश्वत्थ वृक्ष आहे. ते स्थान वरदभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. तो संगम प्रयागासमान असून तेथे अष्टतीर्थ आहेत. त्या तीर्थांचे महात्म्य अपार आहे. त्याविषयी मी तुला नंतर सांगेन. तीर्थमहिमा प्रकट व्हावा व भक्तजनांचा उद्धार व्हावा यासाठी श्री गुरूंनी तेथे वास्तव्य केले. सूर्याची किरणे झाकून राहत नाहीत, त्याप्रमाणे श्री गुरु तेथे गुप्तपणे राहत असले तरीही त्यांची ख्याती सर्वत्र झालीच. श्री गुरु माध्यान्हकाळी भिक्षेच्या निमित्ताने गाणगापुरात जात असत. ते गाव अग्रहार होते. त्या गावात वेदज्ञ ब्राह्मणांची 100 घरे होती. राजाकडून त्यांना जमिनी मिळालेल्या होत्या. त्यामुळे सगळे ब्राह्मण तसे सुखासमाधानात होते. त्या गाणगापुरात एक दरिद्री ब्राह्मण होता. त्याच्या पत्नीचे नाव पतिव्रता असे होते. ती नावाप्रमाणेच मोठी पतिपारायण साध्वी होती. तो ब्राह्मण 4 घरी भिक्षा मागून आपले व आपल्या पत्नीचे पोट भरत असे. त्या ब्राह्मणाच्या घरी एक म्हैस होती, पण ती भाकड होती. ती दूध देत नसे, त्यामुळे तिला वेसण घातली होती. गावातील लोक दगडमाती आणण्यासाठी तिला भाड्याने नेत असत. श्री गुरु भिक्षा मागण्यासाठी गाणगापुरात जात असत. एके दिवशी माध्यान्हकाळी श्री गुरु त्या दरिद्री ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागण्यासाठी गेले. तो ब्राह्मण भिक्षेसाठी गावात गेला होता. तो ब्राह्मण दरिद्री आहे, पोटासाठी भिक्षा मागतो हे श्रीगुरूंना माहीत नसेल काय? तो ब्राह्मण दरिद्री असला तरी सात्विक वृत्तीचा होता, सज्जन होता, आहे त्यात समाधान मानणारा होता.
परमेश्वराला असलेच भक्त आवडतात. कृष्ण शिष्टाईसाठी कौरवांकडे गेलेला श्रीकृष्ण दुर्योधनाकडे राहावयास गेला नाही, तो गेला होता विदुराकडे. परमेश्वर भक्तीचा भुकेलेला असतो, श्रीमंतीचा नाही. म्हणूनच श्रीगुरु त्या दरिद्री ब्राह्मणाच्या घरी गेले. माते भिक्षावाढ असे म्हणाले. श्रीगुरु दारात आलेले पाहून त्या ब्राह्मणाची स्त्री गडबडून गेली. ती अतिशय दुःखी झाली, कारण श्रीगुरूंना भिक्षा घालण्यासाठी तिच्याकडे काहीच नव्हते. ती श्रीगुरूंना वंदन करून म्हणाली, माझे पती भिक्षा आणावयास गावात गेले आहेत. आपणास देण्यासाठी घरात काहीच नाही. आपण थोडा वेळ थांबावे. त्या स्त्रीची ही अगतिकता पाहून श्री गुरु तिला म्हणाले, तुझ्या घरात काही नाही असे कसे म्हणतेस? तुझ्या घरी म्हैस आहे, ती भरपूर दूध देणारी आहे. तेव्हा मला भिक्षा म्हणून दूध the less तरी चालेल. काही नाही असे म्हणू नकोस. यावर ती ब्राह्मण पत्नी म्हणाली, महाराज, म्हैस असून नसल्यासारखीच. ती भाकड आहे, ती दूध देत नाही, म्हणून आम्ही तिला रेडा म्हणून ठेवली आहे. ती कधी व्यालेलीच नाही, म्हणून तर तिला वेसण घालून माती वाहून नेण्यासाठी उपयोगात आणतो. मग आपल्याला दूध कुठले देऊ? तेव्हा श्रीगुरु पुन्हा म्हणाले, तू खोटं बोलतेस. तुझी म्हैस दूध देते, जा जा तिचे दूध काढून आण. श्रीगुरूंच्या या शब्दावर विश्वास ठेवून ती भांडी घेऊन दूध काढण्यासाठी गोठ्यात गेली. तिचे आचळ पाण्याने स्वच्छ करून ती दूध काढू लागली. तो काय आश्चर्य, त्या म्हशीने भांडी भरभरून दूध दिले. श्रीगुरु सामान्य संन्यासी नाहीत, ते अवतारी महात्मा आहेत याची तिला खात्री पटली. तिने दूध गरम करून श्रीगुरूंना दिले. श्रीगुरु ते प्राशन करून संतुष्ट झाले. त्यांनी तिला आशीर्वाद दिला, तुझ्या घरी अखंड लक्ष्मी राहील. तुझी मुले नातवंडे सुखात समाधानात आनंदात राहतील. तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही.
असा आशीर्वाद देऊन श्रीगुरु संगमाकडे परत गेले. आज त्या ब्राह्मण स्त्रीच्या घरात आनंद ओसंडून वाहत होता. काही वेळाने तो ब्राह्मण भिक्षा मागून घरी परत आला. त्याला सगळी हकीकत समजली. तो म्हणाला, आपले दारिद्र्य गेले. श्री दत्तगुरूंनीच आपल्यावर कृपा केली आहे. आपण त्यांच्या दर्शनाला जाऊया. ती दोघे संगमावर गेली. त्यांनी श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे दर्शन घेऊन त्यांची यथासांग षोडशोपचारे पूजा केली. त्या दोघांचे हृदय कृतज्ञतेने भरून आले. श्री गुरूंच्या कृपा आशीर्वादाने ते कुटुंब ऐश्वर्य संपन्न झाले. त्यांना धन, धान्य, पुत्र, पौत्र सर्व काही भरभरून मिळाले. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्री गुरु दत्तात्रेयांची ज्याच्यावर कृपा होते त्याला दुःख, दैन्य, दारिद्र्य कधीही भोगावे लागत नाही. त्याला 8 प्रकारची ऐश्वर्य प्राप्त होतात. यासाठीच सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्र विस्ताराने सांगतात. ते श्रवण करणाऱ्यास कधीही दैन्य, दारिद्र्य भोगावे लागत नाही. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील वांज म्हैस दुभती केली या नावाचा अध्याय 22वा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. आध्यात्मिक रहस्य. भाव व भक्ती दोन्ही हवीत. भावाविन भक्ती व्यर्थ आहे. भावपूर्ण भक्ती असेल तर देव केव्हा केव्हा आणि कशी कृपा करतील हे सांगता येणार नाही. या अध्यायात श्री नृसिंह सरस्वती हे गाणगापुरातील एका गरीब ब्राह्मणाच्याच घरी भिक्षा मागायला का गेले आणि त्यांच्यावर काय कृपा केली ही कथा आहे. ते त्या गरीब ब्राह्मणाच्या घरी गेले कारण तो ब्राह्मण सच्छील होता. तो व त्याची पत्नी गुणसंपन्न होती. त्यांच्या घरी जी वांज म्हैस होती तिचेच त्या वांज असलेले विप्रपत्नीने जेव्हा श्री गुरूंना सांगितले तेव्हा श्री गुरूंच्या शब्दावर विश्वास ठेवून ती विप्रस्त्री दूध काढायला गेली आणि त्या वांझ म्हशीने दूध दिले. श्री गुरु ते दूध पिऊन निघून गेले. स्वामींची दैवी शक्ती अशी आगळी वेगळी होती, परंतु ती प्रकट होऊन वांझ म्हशीला दूध येण्यास दुसरे एक कारण असे ठरले की ती विप्रपत्नी खरी सुशील, प्रतीव व सद्भाव संपन्न होती. सद्भावाचे सामर्थ्य हे असे आहे. देवाची कृपा आकर्षित करण्याचे त्यात सामर्थ्य आहे. या अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक लाभ होतात. त्याचीच एक गोष्ट, आमच्या माशेल गावाहून 4-6 मैलांवर सावय नावाचे गाव आहे. तेथे गणेश रामचंद्र नवाथे नावाचे एक दत्तभक्त ब्राह्मण राहतात. त्यांनी तेथे थोड्या वर्षांपूर्वी एक दत्त मंदिर बांधले आहे. मंदिरात श्री दत्त यांबरोबर श्री गणपतीचीही मूर्ती स्थापन केली आहे, म्हणून त्याला गणेश दत्त मंदिर असे म्हणतात. थोड्या वर्षापूर्वी त्यांनी एक व्यालेली म्हैस विकत घेतली. ती रोज शेर 2 शेर दूध देत होती. ती दुसऱ्यांदा व्याली, पण त्यानंतर मात्र ती दूध पिळू देईना व रेडकासही जवळ घेईना. अंगारे धुपारे केले, औषधे दिली, मंत्राचा दोरा बांधला, पण काही उपयोग होईना. त्यावेळी गणेश भटजींनी देवाजवळ जाऊन वांज म्हैशी दुभविली अशी तुझी ख्याती आहे आणि ही तर व्यालेली म्हैस आहे, पण दूध देत नाही. क्षमा करून कृपा कर व सेवा घेऊन कल्याण कर, अशी प्रार्थना करून देवापुढे नारळ ठेवला व एकादशी दिनी अभिषेक करून श्री गुरुचरित्राचा हा 22वा अध्याय वाचून म्हशीला देवाची विभूती लावली. आणि आश्चर्य की संध्याकाळी तिने पान्हा सोडला व 2 शेर दूध दिले. दुसऱ्या दिवशी हाच अध्याय 11 वेळा वाचून ती विभूती म्हशीला लावली. हा अध्याय नित्य वाचनात ठेवला व ती म्हैस रोज 3-3 वेळा दूध देऊ लागली. हा अध्याय 4 ते 5 वर्ष वाचला. घरात पशुधन वाढून दूध दुभते खूप झाले.
तात्पर्य काय, तर शुद्ध भावाचा महिमा हा असा आहे. देव आजही सर्वत्र व्यापून आहे, फक्त तो शुद्ध भावातच प्रकट होत असतो. अशा प्रकारे हा 22वा अध्याय इथे समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.